भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड, भाग तिसरा, त्यामधील पाठ अकरावा. ढोंग. ढोंग खोटे बोलू नये. खोटे बोलण्यास दुसऱ्याला प्रवृत्त करू नये. खोटे बोलण्याच्या कृत्याला संमती देऊ नये. सर्व प्रकारचे असत्य भाषण टाळावे. सर्व प्रकारचे असत्य भाषण टाळावे. तथागत जसे बोलतात तसे वागतात. तथागत जसे वागतात तसे बोलतात. ते यथाभाषी तथाकारी आणि यथाकारी तथाभाषी असल्यामुळे त्यांना तथागत म्हणतात. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. पहा, एवढ्या लाईनमध्ये ते सांगितलेलं आहे. पण तथागताचे गुणधर्म फार नाही सारखेच आहे. पण त्यातला एक टक्का जरी राहिला ना तर लय मोठी गोष्ट आहे. तथागत क्षणक्षण बदलत राहतात माणसं, क्षणक्षण खोटं बोलत राहतात, आहे का नाही? म्हणून ते म्हटलं गेलेलं आहे का बा तथागतसारखे व्हा, तर तथागताचा गुणधर्म असला पाहिजे. बारा, सम्यक मार्गानुसार सम्यक मार्ग निवडा आणि त्यापासून विचलित होऊ नका. सम्यक मार्ग निवडा आणि त्यापासून विचलित होऊ नका. मार्ग विपुल आहेत, परंतु सर्वच काही सम्यक मार्गाकडे नेत नसतात. काय म्हटलं गेलेलं आहे? सम्यक मार्ग निवडा, त्यापासून विचलित होऊ नका. मार्ग विपुल आहेत, परंतु सर्वच काही सम्यक मार्गाकडे नेत नसतात. सम्यक मार्ग निवडा म्हणते. सम्यक मार्ग हा असा मार्ग आहे का तिथं तिथं त्रासच नाही होत, सगळं व्यवस्थित राहते.
मार्ग विपुल आहेत, म्हणजे अनेक मार्ग आहेत बा, परंतु सर्वच काही सम्यक मार्गाकडे नेत नसतात, भटकवतात, हानी करतात, नुकसान करतात. म्हणून म्हटल्याकडे आहे का सम्यक मार्गाकडे वळा, सम्यक मार्ग निवडा. सम्यक मार्ग हा केवळ थोडक्याच सुखासाठी नाही, तो बहुजन सुखासाठी आहे. तो बहुजन सुखासाठी आहे. तो प्रारंभी, मध्य आणि शेवटीही कल्याणप्रद असला पाहिजे. सम्यक मार्गाचे अनुसरण म्हणजे बौद्ध जीवन मार्गाचे अनुसरण होय. अष्टांग मार्ग हा श्रेष्ठ मार्ग आहे. सर्व श्रेष्ठ सत्यांमध्ये सत्य चतुष्ट आहे. श्रेष्ठ वैशिक श्रेष्ठ वैशिक अनासक्ती हा सर्वश्रेष्ठ गुण आहे. आणि ज्याला हे पाहण्याची दृष्टी आहे तो श्रेष्ठ पुरुष होय. म्हणजे मग अष्टांग मार्ग श्रेष्ठ मार्ग आहे. त्या मार्गाची म्हणते आपण त्याला अनुसरा म्हणते. ज्याला म्हणते हे पाहण्याची दृष्टी आहे तो श्रेष्ठ पुरुष होय. प्रज्ञाशुद्धीचा हा एकमेव मार्ग आहे, दुसरा नाही. याच मार्गाने जा. जर तुम्ही या मार्गाचे जर तुम्ही या मार्गाने अनुकरण केले जर तुम्ही या मार्गाचे अनुकरण केले तर तुमच्या दुःखाचा निरास होईल. म्हणजे आर्य अष्टांगिक मार्गाने जर आपण तुम्ही गेलात तर त्यांना प्रज्ञाची शुद्धी होईल आणि तेच दुःखाच्या मुक्तीचा मार्ग होईल, तेच आपल्याला दुःखापासून मुक्त करेल. जर तुम्ही या मार्गाचे अनुकरण केले तर तुमच्या दुःखाचा निरास होईल, कमी होईल, नष्ट होईल. दुःख कंटक कसे काढून टाकता येतील? दुःख कंटक कसे काढून टाकता येतील हे कळल्यावर मी या मार्गाचा उपदेश केला. तथागत हे केवळ पथदर्शक आहेत. प्रयत्न ज्याचा त्याने स्वतः करावयाचा असतो. तथागत केवळ मार्गदर्शक आहेत. सो उन्नतीचा प्रयत्न ज्याचा त्याने स्वतः करावयाचा असतो. सर्व सुष्ट पदार्थ हे विनाशाधीन आहेत. हे जो ओळखतो त्याला दुःख विचलित करू शकत नाही. सर्व सुष्ट पदार्थ हे विनाशाधीन आहेत, म्हणजे नष्ट होणार आहे बा सगळं. हे जो ओळखतो त्याला दुःख विचलित करू शकत नाही. सर्व रूपे अनित्य आहेत. जो हे ओळखतो त्याला दुःख स्पर्श करू स्पर्श करीत नाही. सर्व रूपे अनित्य आहेत. जो हे ओळखतो त्याला दुःख स्पर्श करीत नाही. आता ओळखतो तर म्हणजे काय बा, जाणलं तसं आता ओळखलं, मग दुःख नाहीच होते काय? अवस्था आहे ती अनित्य बोधाची अवस्था आहे. सर्व रूपे अनित्य आहेत. जो हे ओळखतो त्याला दुःख स्पर्श करीत नाही. जेव्हा जागे व्हायला पाहिजे तेव्हा जो जागा होत नाही, जो तरुण आणि बळकट असूनही सुस्तपणाच्या आहारी गेलेला असतो, ज्याची इच्छा आणि विचार झोपी गेलेले असतात, त्या आळशी मनुष्याला कधीही ज्ञान होणार नाही. आळशी मनुष्याला कधीही ज्ञान होणार नाही. भाषणात सावध असणे, विचारात संयम राखणे, कायेने कोणतेही पाप न करणे, हे काया वाचा मनसा आचारावयाचे तीन मार्ग अवलंबियावर अव <clears throat> तीन मार्ग अवलंबिल्यावर अवलंबिल्यावर प्रज्ञावंतांनी निर्देशिलेल्या प्रज्ञावंतांनी निर्देशिलेल्या निर्देशिलेल्या मार्गाने माणसाला जाता येते.
वास्तविक ज्ञानाने लाभ होतो आणि त्याच्या अभावाने नाश होतो. लाभाचे आणि नाशाचे हे दुहेरी मार्ग ओळखून ज्ञान वाढेल असा माणसाने उद्योग करावा. ज्ञान वाढेल असा माणसाने उद्योग करावा. शरद ऋतूतील कमळाप्रमाणे माणसाने आत्मप्रीती खुडून काढावी. शांतीचा मार्ग जवळ करावा. सुगताने निर्वाणाचा मार्ग निर्दिष्ट केला आहे. अधर्माने वागू नका, अविचाराने जगू नका, दुष्ट सिद्धांताचे अनुकरण करू नका. जागे व्हा, सुस्त पडू नका, सद्गुणांची कास धरा. सद्गुणी इहलोकी सुखी असतात. जो पूर्वी अविचारी होता आणि नंतर सुविचारी झाला तो घनविमुक्त चंद्राप्रमाणे जग तेजस्वी करतो. <coughs> म्हणजे बा पहिले जो विचारी नव्हता, नंतर तो सुविचारी झाला, म्हणजे चांगला झाला, तो घनविमुक्त चंद्राप्रमाणे जग तेजस्वी करतो. जो दुष्कृत्य सोडून सत्कृत्य करू लागला आहे तो घनविमुक्त चंद्राप्रमाणे जगाला प्रकाशित करतो. एका धर्मनियमाचे उल्लंघन करून जो असत्य बोलतो तो कोणते दुसरे दुष्कृत्य करणार नाही हे सांगवत नाही. एका धर्मनियमाचे उल्लंघन करून जो असत्य बोलतो तो कोणते दुसरे कृ दुष्कृत्य करणार नाही हे सांगवत नाही. <clears throat> जे सदैव सावधान असतात, जे रात्रंदिवस अभ्यास करतात, जे निर्वाणासाठी आटोकाट प्रयत्न करीत असतात, त्यांचे दुर्विकार आसव शेवटी लोप पावतात. पा म्हणजे जेव्हा धम्माच्या याच्यात अभ्यास करतात धम्माचा, त्याचे म्हणते आसव शेवटी लोप पावतात. अशी एक जुनी अशी एक जुनी म्हण आहे की जो स्तब्ध बसतो त्याला लोक दूषण लावतात. <clears throat> स्तब्ध म्हणजे शांत. जो स्तब्ध बसतो त्याला लोक दूषण लावतात. जो फार बोलतो त्याला लोक दूषण लावतात आणि जो अगदी थोडे बोलतो त्यालाही दूषण लावतात. खरोखर ज्याला दूषणच लावले नाही असा या जगात कोणीच नाही.
खरोखर ज्याला दूषणच लावले नाही असा या जगात कोणीच नाही. बघा मग काय करायचं? चूप राहिलं तरी, बोललं तरी वा, आहे म्हणजे कसं करा, आहे का नाही? आपतच नाही काय? आपतच आपत आहे. ज्याला सदैव दूषण देतात किंवा ज्याचे सदैव स्तुती करतात असा पुरुष पूर्वी नव्हता, आत्ता नाही आणि पुढेही कधी होणार नाही. वाणीच्या क्रोधापासून सावध राहा आणि जिभेचा संयम करा. मानसिक पापांचा त्याग करा आणि आपल्या मनानेही सद्गुणांचा विचार करा. <clears throat> प्रमा अप्रमादात अप्रमाद अप्रमाद हा निर्वाणाचा मार्ग आहे. प्रमाद मृत्यूचा मार्ग आहे. आता कोणतं पाहिजे निवडा बाप्पा. निर्वाण निवडता का मृत्यू निवडता, हे आप जे स्वतःच्या हाती आहे. कोणता मार्ग निवडायचा आहे, निर्वाणाचा निवडायचा आहे का मृत्यूचा निवडा आहे? निर्वाणाचा मार्ग निवडणं म्हणजे सुखच सुख, आनंद, आणि मृत्यूचा मार्ग निवडणं म्हणजे दुःखच दुःख, दरिद्री, दुःख, वेदना, असं ते दोन प्रकार आहेत. अप्रमाद हा निर्वाणाचा मार्ग आहे, प्रमाद मृत्यूचा मार्ग आहे. जे अप्रमादी आहेत ते अमर आहेत आणि जे प्रमादी आहेत ते मृतवत आहेत. म्हणजे जे अप्रमादी आहेत बा, <clears throat> म्हणजे कुठल्याही प्रमा प्रकारच्या जे सदैव धम्माच्या मार्गी आहेत ते अप्रमादी आहेत आणि जे धम्माच्या मार्गी नाहीत ते प्रमादी आहेत. म्हणजे ते मेलेलेच आहेत, ते मृतवत आहेत ते. आणि जे धम्माच्या मार्गी आहेत ते अमर आहेत असं म्हटलं गेलेलं आहे. <clears throat> आता याच्यातील बारीक बारीक गोष्टी आहे. अमर कोणाला म्हणावं, मृतवत कोणाला म्हणावं, हे लय बारीक बारीक गोष्टी आहे ह्या. आता हे थोडक्यामध्ये आपण सांगितलं, धम्माच्या मार्गी जो आहे तो अमर आहे, धम्माच्या मार्गी नाही तो मेलेला आहे, मृतवत आहे. त्यानंतर तेरा, सद्धर्म आणि अ असद्धर्म. सद्धर्म असद्धर्म याचा संकर करू नका.
जे खोट्याला खरे आणि खऱ्याला खोटे समजतात, जे खोट्याला खरे आणि खऱ्याला खोटे समजतात ते आपल्या दुर्बुद्धीमुळे कधीही सत्यापर्यंत पोचू शकत नाहीत. जे खऱ्याला खोटे आणि खोट्याला खरे समजतात ते आपल्या दुर्बुद्धीमुळे कधीही सत्यापर्यंत पोचू शकत नाहीत. जे सत्याला सत्य आणि असत्याला असत्य म्हणून ओळखतात त्याच्या ठिकाणी सम्यक दृष्टी आहे, त्यांना सत्य लाभते. जे सत्याला सत्य आणि असत्याला असत्य म्हणून ओळखतात त्याच्या ठिकाणी सम्यक दृष्टी आहे, त्यांना सत्य लाभते. घर नीट शाकारलेले नसले तर ज्याप्रमाणे त्यात पावसाचे पाणी गळू लागते त्याप्रमाणेच असंस्कृत मनात तृष्णा प्रवेश करते. घर नीट शाकारलेले असले की त्यात ज्याप्रमाणे पावसाचे पाणी शिरू शकत नाही त्याप्रमाणेच सुसंस्कृत मनात तृष्णा प्रवेश करू शकत नाही. उठा, प्रमादी राहू नका, धर्माच्या शिकवणुकीप्रमाणे वागत राहा. जो त्याप्रमाणे वागतो तो इहलोकी आणि इतर सर्व लोकी सुखी होतो, सुखी होतो म्हणते. <clears throat> म्हणून धम्माच्या मार्गी लागा म्हणते. सन्मार्गाचा अवलंब करा, कुमार्गाचा अवलंब करू नका. सन्मार्गाने जाणारे लोक इहलोकी आणि इतर सर्व लोकी सुखी होतात. म्हणजे चांगल्या मार्गाचा अवलंब करा म्हणते, वाईट मार्गाचा अवलंब करू नका, म्हणजे कुमार्गाचा अवलंब करू नका. सन्मार्गाने जाणारे लोक इहलोकी आणि इतर सर्व लोकी सुखी होतात, आनंदी होतात. आणि म्हणून चांगल्या मार्गाचा आपण सदैव अवलंब करीत राहिला पाहिजे. तर म्हणून चांगला मार्गच हा माणसाला सदैव सुखी ठेवतो. आणि जर चांगलं करता करता जर आपण विसरून जातो का आता माय वाईट होऊच शकत नाही असं जर विचार केलं आणि मग एखादं असं ठरवलं याला आता सबकच शिकलो तो, मी तर चांगलाच आहे आता सुखी, मग तिथं दोष लागतात. दोष लागला का मग इकडं दुःख, अरे हे कसं झालं म्हणते.
म्हणून सदैव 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 चांगलं करत राहणे म्हणजे सन्मार्गाचा अवलंब सोडता कामा नये. सन्मार्गाचा सदैव कार्य करताना सन्मार्गाचं, तर ते काही माणसाले सदैव सुख देत राहते. सदैव कारण त्याचे जे संकट असतात ते आपोआप दूर होतात. तर म्हणून ते फटका लागत नाही इथून, सदैव त्याच्यामध्ये राहते सन्मार्गाच्या मार्गी. तर आपण त्या मार्गी सदैव राहण्याचा प्रयत्न <clears throat> केला पाहिजे. हा मग हा आता तो डबल वाचू
नाही, थोडंसं आहे ते घेऊन घ्या.
नाही, सोडत नाही आहे ते, चौथा भाग होतो.
भाग थोडंसं आहे.
मग ते उद्यापासून आता. तर म्हणून आपण सर्वांनी सन्मार्गाचा अवलंब सदैव करत राहिला पाहिजे, तोच आपल्याला सुखी बनवतो. तर इथेच थांबतो. साधू साधू साधू.